कसे आहात सगळे? तर तुम्हाला सांगू, जे तुम्ही प्रश्न विचारला मला की तुम्ही म्हणता आई वडील नाहीत तुम्हाला, किंवा आई वडिलाबद्दल तुम्ही कोणता व्हिडिओ टाकला होता एखादा, मग तुम्ही आई वडील नसताना सासू सासऱ्यासंग कसे राहता तुम्ही, कोणत्या पद्धतीत राहता तुम्ही सासू सासऱ्यासंग? मी लय चांगल्या पद्धतीत राहते. तुम्हाला सांगू, आई वडील नव्हते, कोणाचा सहारा नव्हता, जवळही म्हणायला कोणी नव्हतं, एकटीच असायची. गावातल्या लोकांनी सांभाळलं होतं. मग माझं लगीन झाल्याच्यानंतर मला एक फॅमिली भेटली, तर मी ते सगळे माझे माणसं म्हणून राहायचे की हे माझे आहेत. लय आवाज येतोय ना, नवीन वर्ष बारा वाजले ना. तर एक फॅमिली मला भेटली, मला माझी माणसं भेटले. पहिली एकटीच असायची, त्याच्यानंतर सगळं नवऱ्याचं नातेवाईक नगोत सगळं भेटले मला. तर मला ह्या गोष्टीची लय खुशी आहे की मला कोणीतरी आहे म्हणून. त्याच्या अर्थ भांडण करण्याचा सवालच नाही. आणि मला माझ्या घरातली फॅमिली खूप आवडते. प्रत्येकाला गोड बोलायला, प्रत्येकाची मन धरणे करायला मला खूप आवडतं. त्याच्यासाठी मी कोणासंग वाद घालत नाही. अरे आपले माणसं किती भांडण करा, काही करा, आपले आपलेच असतात आणि परके परकेच असतात. किती भांडण करा तुम्ही, किती म्हणा की हे नातं तोडायचंय, की सासूला नाही बोलायचं, सासऱ्याला नाही बोलायचं, वेगळं राहायचं, काय फायदा नाही. एवढा सासू सासऱ्याचा सपोर्ट असतो, सगळ्यांचा सपोर्ट असतो. दुसरं कोणी हे बाहेरचे कान भरणारे, बाहेरचे कोणी सपोर्ट करीत नाहीत, दुसरं कोण कोणाचं नाही. ते सासू सासरे कसे का असेना, ते आपले असतात, आपल्या नवऱ्याचे आई वडील आहेत, कसे असू ते आपले माणसं. त्यांना कधी पण आपलं सुखदुःख लागणार सासू सासऱ्यांना. निदान सुनाच्या बाजूचे नाही तर मुलाबद्दल तरी. आणि तुम्ही सांगा, त्यांना आपल्याशिवाय कोण आहे? हं? सासू सासऱ्यांना आपल्याशिवाय कोण आहे? ठीक आहे, घरात होत असतं, स्वभाव असतो, समजून घ्यायचं असतं, समजून घ्यायचं असतं आपण. त्यांचं कसं असतं, त्यांच्या म्हणजे त्यांच्या ह्या ह्याच्यामध्ये लाईफमध्ये त्यांनी खूप कठीण दिवस काढलेले असतात. त्यांना काय असं वाटतं की आम्ही अशी परिस्थिती काढली, मग हे असे का?
त्यांचं जीवन वेगळं होतं पहिलं, आता सगळं बदललं आहे. मग त्यांना काय वाटतं, ह्यांनी पण असंच राहावं आमच्यासारखं, आम्ही किती हाल काढलं. तर ते आपण त्या गोष्टी समजून घ्यायच्या हो थोड्याशा, नाही त्यांच्या मनाविरुद्ध वागायचं. मी अशीच राहते माझ्या सासू सासऱ्याबद्दल, त्यांच्यासोबत जास्त कोणती गोष्ट डोक्यात घेत नाही. खरंच भांडण तंडण हे जास्त डोक्यात घेत नाही. आणि मला जरी कोणी बोललं ना, शांत बसते, शांत ऐकून घ्यायचं, कोणाच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं ना कोणाला काय बोलायचं, शांत राहायचं, जास्त नाही बोलायचं, थोडक्यातच आवरायचं. खरं आहे का नाही? काय होतं भांडण आणि वादविवाद केल्याने काय होतं? काहीच नाही साध्य होत.